धन्यवाद साहेब. यानंतर सन्माननीय डॉक्टर सुजित यानंतर
आज आपल्या संगमनेर शहरामध्ये व्हायटलसेज या अद्ययावत लॅबोरेटरीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्या संगमनेर शहराची जी मेडिकल हब होण्याच्या दृष्टीने जी वाटचाल चालू आहे, त्यात निश्चितच याचा मोठा मोलाचा वाटा असणार आहे. संगमनेर शहरामध्ये नवीन हॉस्पिटल्स चालू होत आहेत, अद्ययावत हॉस्पिटल्स आहेत आणि हॉस्पिटलला प्रॉम्प्ट लॅबोरेटरीची सेवा देण्यासाठी अशा अद्ययावत लॅबोरेटरीची आवश्यकता होतीच. आणि या निमित्ताने व्हायटलसेज या यांच्या या ज्या लॅबोरेटरीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने याची ही जी उणीव आहे ती खूप मोठ्या प्रमाणात अ, पूर्ण होणार आहे. तर आ- आतापर्यंत आपल्याला हे असे जे ॲडव्हान्स टेस्ट आहेत पेशंटच्या, ते ज्या इथं होत नव्हत्या, त्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक येथे पाठवावं लागायच्या. त्यामुळे रिपोर्ट यायला वेळ लागायचा आणि पेशंटला ट्रीटमेंट देण्यास विलंब व्हायचा. तो ह्या निमित्ताने, ह्या लॅबोरेटरीच्या निमित्ताने ह्या टेस्ट येथेच आपल्याला वेळेत मिळतील आणि पेशंटला ट्रीटमेंट देण्यासाठी जे दिरंगाई व्हायची किंवा जो लेट व्हायचा तो होणार नाही आणि पेशंटला वेळेत ट्रीट इलाज केला जाईल. त्यामुळे पेशंटचा पुष्कळ तो फायदा होणार आहे. तर मी सर्व संगमनेर शहरातील नागरिकांनाच नाही तर की सर्व वैद्यकीय व्यावसायिक जे आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी ह्या लॅबोरेटरीचा इथे अवश्य फायदा घ्यावा की जेणेकरून रुग्णांचा फायदा होईल त्यांना. आणि शिवाय याचे हे जे चार्जेस जे आहेत, ह्या इथल्या लॅबोरेटरीच्या टेस्टचे चार्जेस जे आहेत ते पुणे, मुंबई, नाशिकपेक्षा खूप अ, प्रमाणात कमी असणार आहेत. त्याचा नागरिकांना निश्चित फायदा होईल. तर सर्वांनी या सेवेचा फायदा घ्यावा असं मला वाटते.
अ, संगमनेरमध्ये आज व्हायटलसेज ही जी अ, अद्ययावत अशी पॅथॉलॉजी लॅब सुरू झालेली आहे, तर निश्चितच ही खूप छान अशी स्वागतार्ह गोष्ट आहे, कारण ज्या रिपोर्टसाठी आपल्याला कधी वाट बघायला लागायची किंवा पुणे, मुंबई, नाशिकला रिपोर्ट पाठवावे लागायचे, ते रिपोर्ट्स इथे होतील. आणि विशेष म्हणजे सर्व अत्याधुनिक मशिनरी असल्यामुळे त्यामध्ये ह्युमन एरर जी माणसाकडून होणारी चूक नसणार आहे. त्यामुळे परफेक्ट आणि एकदम करेक्ट असे रिपोर्ट्स डॉक्टरांना मिळणार आहे. त्यामुळे निदान करणं सोपं होणार आहे. आणि या सर्व डायरेक्टर्सचं, व्हायटलसेज कंपनीचं मी निश्चितच कौतुक करते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आज संगमनेरमध्ये व्हायटल सेज ह्या नावाने अ, नवीन मॉडर्न पॅथॉलॉजी लॅब चालू करतोय आपण. यामध्ये आपण मॉडर्न पॅथॉलॉजीबरोबरच म्हणजे व्हायटल आणि सेज, म्हणजे जे आपले जुन्या परंपरा यांचा सर्वांचा मिलाप करून ही व्हायटल सेज नाव देण्यात आलेलं आहे. आणि ह्यामध्ये आपण सर्व जे अत्याधुनिक उपकरणं ती लॅबसाठी वापरलेली आहेत. त्यामध्ये अ, हे three part differential cell counter, five part differential cell counter, नंतर अ, हे रोशचं फुल्ली ऑटोमेटेड बायोकेमिस्ट्री अनालायझर आणि दुसरं एक मॅट्रिक्सचं फुल्ली ऑटोमेटेड बायोकेमिस्ट्री अनालायझर आणि रोशचंच ॲटो इम्युनोॲसे. तर अ, ह्या बा फुल्ली ऑटोमेटेड बायोकेमिस्ट्री अनालायझरमध्ये सगळ्या बायोकेमिकल टेस्ट होणार आहेत. नंतर अ, ह्या रोशच्या इम्युनोॲसे मशीनमध्ये सर्व आपण अ, जे म्हणतो हॉर्मोनल मार्कर्स, जसे thyroid, infertility marker, F S H, L H, prolactin, tumour markers जसे C A one twenty five, C A fifteen dot three असे वेगवेगळे ट्युमर मार्कर्स होणार आहेत. ह्या ज्या टेस्ट आहेत त्या इतर लॅबमध्ये होतातच, पण ह्या हॉर्मोनल ॲसे फार कमी लॅबमध्ये होतात. आणि त्यातल्या त्यात आमच्या लॅबचं वेगळेपण ह्यामध्ये आहे की हे जे मशीन आहेत हे सगळे रोशची मशीन आहेत आणि रोशमध्ये म्हणजे ॲक्युरसीला अजिबात तडजोड नाही. तर त्यामुळे ही नगर जिल्ह्यामधली एकमेव लॅब आहे की ज्यामध्ये ही रोशची इन्स्ट्रुमेंट वापरली गेलेली आहेत फुल्ली ऑटोमेटेड, ज्यांच्या किमती पण प्रचंड आहेत. परंतु मेन उद्देश हा आहे की ॲक्युरसी, जे लॅब टू लॅबमध्ये एकाच रिझल्टमध्ये जो व्हॅरिएशन येतो तो ज्यामुळे होणार नाही. या सर्व मशीनमध्ये पहिले क्यू सी लावले जाते, day to day Q C म्हणजे क्वालिटी कंट्रोल, आणि जर त्यामध्ये व्हॅरिएशन आलं तर कॅलिब्रेशन केलं जातं आणि त्यानंतर मगच त्या टेस्ट रन केल्या जातात आणि त्यामुळे रिझल्ट म्हणजे जे ॲक्युरसी मिळायला पाहिजे ती मिळते. आणि स दुसरं म्हणजे ज्या अं, ह्या वेगवेगळ्या टेस्ट ज्या आपल्याला बाहेर पाठवाव्या लागतात पुणे मुंबईसारख्या ठिकाणी, ते पाठवायची आता गरज पडणार नाही. हा मेन उद्देश आहे.
संगमनेरामध्ये नव्याने सुरू होत असलेल्या व्हायटल सेज पॅथॉलॉजी लॅब या दालनाच्या उद्घाटनासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. अतिशय उत्कृष्ट सेवा आणि सुविधा या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. संगमनेरमध्ये जे काही एकल हॉस्पिटलची जी संस्कृती होती, त्या एकल हॉस्पिटलच्या संस्कृतीमध्ये आता नवीन कॉर्पोरेट पद्धतीने सर्व इलाज, सर्व हॉस्पिटल, सर्व अ, आजाराचे निदान आणि उपचार हे एकाच ठिकाणी कॉर्पोरेट पद्धतीने करण्याची नवी संस्कृती संगमनेरमध्ये उदयाला येत आहे. त्यामध्ये योग्य निदान हेच योग्य उपचाराचे पहिले पाऊल असते. त्यामुळे त्या ज्या जे कॉर्पोरेट हॉस्पिटल नव्याने तयार होत आहेत, त्याला सपोर्ट सिस्टीम ही तेवढीच महत्त्वाची आहे आणि त्यामध्ये हे त्या सपोर्ट सिस्टीममधलं हे पहिलं पाऊल म्हणजे व्हायटल सेज पॅथॉलॉजी लॅब. यामध्ये अतिशय उत्कृष्ट विद्वान, प्रोफेशनल अशा सर्व पॅथॉलॉजिस्ट आणि मॅनेजमेंटची टीम ही आपणाला या ठिकाणी उपलब्ध आहे, जेणेकरून आपणाला अतिशय कमी वेळामध्ये आणि अतिशय उत्कृष्ट, म्हणजे अ, त्यातल्या त्यात सर्व हे कम्प्युटराईज असणार आहे. म्हणजे ह्युमन एरर, जसं मॅडम म्हणाल्या तसं ह्युमन एररला इथे वावच नसणार आहे आणि ह्युमन एरर आपण कमी केल्यामुळं जास्त त्वरित उपचार पॉसिबल होतील आणि जेणेकरून रुग्णांना योग्य सुविधा ही कमी पैशात मिळणार आहे. त्यामुळे मी आमच्या सर्व मित्रांचं, व्हायटल सेजच्या सर्व संचालकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल, तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. प्रोप्रायटर आर के चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.